केशव भाऊ भी आज उसके सामने फीका है.
ठीक है. अब हम
मेरे को समझ लो, अभी ये समझ लो कि बाळा भाऊ आज के तारीख में जिले के दोनों आमदार और खासदार का बाप है. दो जिले में आमदार कितने हैं? भंडारा और गोंदिया जिले में चार आमदार और दो खासदार, उनका बाप है बाळा भाऊ, मानते हैं? खासदार भी उनकी बात नहीं काट सकते दोनों. पंकज की हिम्मत नहीं है बोलता हूँ तो पंकज की हिम्मत है बोलते हो क्या? पंकज रहांगडाले अध्यक्ष की हिम्मत नहीं है. चलो क्या बोलना है? में है फुके ने तो फोन किया था ना, ऐसी तीसी किया था ना उसकी ईओ की. मैं आमदारों की टिकट भी बाळा भाऊ पे डिपेंड करती है, खासदारों की टिकट भी बाळा भाऊ पे डिपेंड करती
एक काम करा काकीजी, मी का म्हणतो ऐका, तुम्ही ग्रामपंचायत 10:30 ते 11 वाजेपर्यंत येता का तिथं ग्रामपंचायत?
है. मामूली नहीं है जी.
तर पैसे नाही काका माझ्याकडं.
और अपन उनको इतनी अपनी एबिलिटी नहीं है कि उनको अपन चैलेंज कर सके. मैं केशव भाऊ से पंगा ले सकता हूँ, नरसिंह भाऊ से पंगा ले सकता हूँ, विजय शिवनकर से पंगा ले सकता हूँ, बाळा भाऊ से पंगा नहीं ले सकता.
ठीक है.
घरी बसून स्वतःला कोंडून महापंडित बनावे एवढाच उद्योग बाळा अंजनकर शिक्षकाचा. बाळा अंजनकर शिक्षक शिक्षकी पेशाला कलंक, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना फक्त राजनेत्याकडून. गोंदिया भंडारा जिल्ह्याच्या आमदार खासदाराचा बाप एक शिक्षक, तुकडे फेकून कार्यकर्ते गोळा करणारे भामटे नेते समाजाला काय आदर्श शिकवणार? बाळा अंजनकरकडे माणुसकी नाही हे वारंवार सिद्ध झाले तरी कार्यकर्ते सुधारायला तयार नाही. नेमकं गोंदिया जिल्ह्यात घडलंय काय? नमस्कार मित्रांनो, शोध बातमीच्या ध्यास सत्याचा युवा आवाज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. जनतेने कोणाकडून अपेक्षा करायची, भ्रष्टाचार करणारे नेते किती चरित्रवान आहे हे लोकांना सांगायची गरज नाही. गोरगरिबाच्या मुलाकडून सेवा करून घेताना लाज देखील वाटत नाही. हप्ता वसुली करावे त्याप्रमाणे दुसऱ्याकडून अपेक्षा करणारे महान नेते महाराष्ट्राला लाभले आहे. कपड्यांना डाग पडू नये म्हणून काळजी करणारे सत्ता पक्षाचे नेते मात्र रात्री काळेधंदे करतात हे सांगायला आरशाची गरज नाही. भ्रष्टाचार करणाऱ्या नेत्यासोबत बैठका घेणारे अधिकारी देखील वाहत्या गंगेत हात धुवून घेतात. अधिकाऱ्यांना अभय देऊन त्यांच्याकडून भ्रष्टाचाराचे पैसे वसूल करून घेतात व भ्रष्टाचाराची करणारे नेते न्यूज चॅनलवर सत्याचा आदर्श लोकांना सांगत असतात. चोराच्या उलट्या बोंबा यालाच म्हणतात का? चोरी करून ज्ञान सांगण्यात बाळा अंजनकर हुशार आहे. शाळामधील अनेक कामात भ्रष्टाचार करून संपत्ती तयार करणे ते बाळा अंजनकरकडून शिकावे. एवढ्यानी पोट भरत नाही म्हणून बाळा अंजनकर शिक्षक शिक्षकाचा जीवनभराचा पगार खाल्ला आहे. घोटाळा करून स्वतःची घरे भरली आहे. वसंतराव बिसेन सहाय्यक शिक्षकचा बचाव करण्याकरिता व भ्रष्टाचार लपवण्याकरिता कोण कोण नेत्यांनी जीवनभराचा पगार खाल्ला बघूया पुढील भागात. अजून किती नेत्यांच्या नाव भ्रष्टाचारमध्ये घेतले माजी सभापती राजेंद्र गौतम यांनी, दाखवूया पुढील भागात. पुढील भाग बघण्याआधी आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. कामेश्वर पंधरे, Yuva Avaj live news.